शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्सजवळ 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. भरधाव डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीचे दोन तुकडे झाले, तर चालक गंभीर जखमी झाला आहे. अबिद सय्यद, वय 27, राहणार किस्मत नगर, शिरपूर असे जखमी झालेल्या दुचाकी चालकाचे नाव आहे. त्यास तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात शुक्रवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास भरधाव डंपरने पुढे चालणाऱ्या यामाहा दुचाकीला जोरदार धडक दिली. यात दुचाकीस्वार रस्त्यावर फेकला गेल्याने जखमी झाला, तर दुचाकी डंपरखाली आल्याने तिचे दोन तुकडे होत चक्काचूर झाले. अपघातानंतर नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमी दुचाकी चालक अबिद सय्यद यास तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी रुग्णालयातील वॉर्डबॉय मनोज पाटील यांनी या अपघाताबाबत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अपघाताबाबत नोंद केली असून शहर पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही सुरू होती. Majha Khandesh News bureau, Shirpur.